आम्ही एकत्र येणारच आहोत, प्रकाश आंबेडकरांचं शरद पवारांच्या भेटीवर मोठं विधान. अलीकडेच प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांची भेट घेतल्याचे वृत्त आले. त्या भेटीवर पहिल्यांदाच प्रकाश आंबेडकर यांनी थेट भाष्य केलं आहे. आम्ही लवकरच एकत्र येणार आहोत, त्यामुळे भेटीचा सिलसिला सुरू राहील, असे सूचक विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. राम मंदिर लोकार्पणाचं उद्धव ठाकरेंना निमंत्रण देऊ नका, अजित पवार गटाच्या नेत्यांची मागणी. राम मंदिर सोहळ्यावर टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंना राम मंदिर लोकार्पणाचं निमंत्रण देऊ नका, अशी मागणी अजित पवार गटाचे राष्ट्रीय महासचिव आणि माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते यांनी केली आहे. अक्षता कलशाचे उत्साहात स्वागत करा, जयंत पाटील. राम मंदिर उभे राहते याचा निश्चितच आनंद असून आपणही गर्दी कमी झाल्यानंतर अयोध्येला जाणार आहोत. दरम्यान प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना बावीस जानेवारी रोजी केली जाणार आहे. त्यानिमित्त आपल्या तालुक्यातील गावोगावी अक्षता कलशाचे आगमन होत आहे. याचे सर्वांनी उत्साहाने आणि भक्तिभावाने स्वागत करावे, असे आवाहन आमदार जयंत पाटील यांनी केले. जरांगे पाटील मराठा आंदोलकांसह अयोध्येला जाणार. मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर अयोध्येला नक्की जाऊ. आम्ही रस्त्यानं चालताना बावीस तारखेला राम मंदिराचा आनंद साजरा करू, असे आश्वासन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिले. महाविकास आघाडीचा फॉर्म्युला फिक्स, लोकसभेसाठी जागा वाटप ठरले. सोमवारी पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला असून त्यावर केवळ शिक्कामोर्तब होणे बाकी असल्याचे सांगितले. शिवकुमार यांच्या कंपनीला सीबीआयची नोटीस. उपमुख्यमंत्री आणि कर्नाटक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष डी के शिवकुमार यांनी आपल्या विरोधात राजकीय षडयंत्र रचण्यात आल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या केरळ येथील जय हिंद कम्युनिकेशन प्रायव्हेट लिमिटेड चॅनलला सीबीआयने नोटीस बजावली आहे. महाराष्ट्रातला पाणबुडी प्रकल्प गुजरातला गेल्याचा दावा, अजित पवार यांची पहिली प्रतिक्रिया. आरोपांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. प्रकल्प बाहेर कसे जातील, आम्ही काय आज राज्य चालवतोय का, असा सवाल अजित पवार यांनी केला. पाणबुडी प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेला नाही, निवडणुकीच्या दृष्टीने तरुणांमध्ये रोष निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे, अशी टीका अजित पवार यांनी केला. राज्यस्तरीय खो खो स्पर्धा चार फेब्रुवारीपासून सांगलीत, उपमुख्यमंत्री क्रीडा मंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धा सांगली येथे चार ते सात फेब्रुवारीपासून आयोजित करण्यात येत आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. रामदास आठवलेंना लोकसभेला हव्या दहा जागा. राज्यात लोकसभा निवडणुकीसाठीच्या जागा वाटपाबाबत वरिष्ठ नेत्यांमध्ये खल सुरू असतानाच आता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी देशात दहा तर राज्यात दोन जागांची मागणी केली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.